नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी आहे प्राध्यापक ज्ञानेश्वर आगाव. आपल्या सर्वांचं ऑनलाईन ऑडिओ बुकमध्ये सहर्ष स्वागत. आज आपण भाषेचे मूलभूत घटक अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, भाषेमध्ये प्रामुख्याने ध्वनी, वर्ण, अक्षर, शब्द, वाक्य आणि व्याकरण अशा काही प्रमुख घटकांचा आपण अभ्यास करत असतो. यामध्ये सर्वप्रथम जो घटक आहे, भाषेतला मूळ घटक जो मानला जातो तो आहे ध्वनी. ध्वनी म्हणजे काय? ध्वनी म्हणजे शब्दशः अर्थ जर घेतला तर ध्वनी म्हणजे आवाज. पण प्रत्येक ध्वनी हा भाषेत वापरला जात नाही. मग जे ध्वनी भाषेत वापरले जातात त्यांना आपण स्वन म्हणतो. म्हणजे भाषेत वापरला जाणारा प्रत्येक ध्वनी भाषा विज्ञानात स्वन मानला जातो. आता ध्वनीपैकी ज्या ध्वनीचं आपण विभाजन करू शकत नाही, ज्या ध्वनीचं फोड शक्य नाही किंवा विभाजन शक्य नाही, त्याला मूलध्वनी म्हणतात. आता हे जे मूलध्वनी असतात त्यालाच आपण वर्ण म्हणत असतो. म्हणजे दुसरा जो घटक आहे तो वर्ण. आपल्या तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण म्हणतात आणि या मूलध्वनीचं लिखित रूप वर्ण असतं. वर्ण शब्दाचा जर शब्दशः अर्थ काढला तर त्याचा अर्थ होतो रंग. मूलध्वनी हे उच्चारताच हवेत विरतात व नाहीसे होतात आणि मग हे मूलध्वनी नष्ट होऊ नये म्हणून आपण ते रंगाने किंवा वर्णाने लिहून ठेवतो, म्हणून त्यांना वर्ण म्हणतात. म्हणजे वर्ण ही ध्वनीची प्रतिके आहेत, म्हणजेच ती ध्वनीची रूपं आहेत. वर्णामध्ये काय काय येतं? वर्णामध्ये स्वर, स्वरादी, व्यंजन, विशेष संयुक्त व्यंजन या सर्वांचा समावेश होतो. वर्णमालेत बहुतांश वर्ण हे मूळ वर्ण आहेत, मात्र काही वर्ण संयुक्त वर्णसुद्धा आहेत. आता वर्णमालेमध्ये ए, ऐ, ओ, औ हे चार संयुक्त स्वर आणि क्ष आणि ज्ञ हे संयुक्त व्यंजन असे सहा संयुक्त वर्ण आहेत. बाकीचे सर्व मूळ वर्ण आहेत. ध्वनी हे तसं पाहिलं तर प्रवाही असल्याने ते परिवर्तनशील असतात, मात्र वर्ण हे कृत्रिम आणि थोडेसे बद्ध असतात. तिसरा जो घटक आहे तो आहे अक्षर. अक्षरालाच आपण म्हणतो ध्वनिचिन्ह. मग आपल्या आवाजाच्या किंवा ध्वनीच्या प्रत्येक खुणेला आपण अक्षर म्हणतो. ध्वनी कसं असतं की चिन्हाने लिहून ठेवल्यामुळे ते नाश पावत नाहीत आणि जी गोष्ट नाश पावत नाही तिला आपण अक्षर म्हणजे नष्ट न होणारे असे म्हणतो. अक्षर या शब्दाचा शब्दशः अर्थ होतो नष्ट न होणारे. अक्षरे ही ध्वनीच्या किंवा आवाजाच्या खुणा आहेत, म्हणून त्यांना ध्वनीची चिन्ह किंवा आवाजाच्या खुणा म्हणतात. अक्षर म्हणजे पूर्ण उच्चाराचा वर्ण असतं, हे खूप महत्त्वाचं आहे. अक्षर म्हणजे पूर्ण उच्चाराचा वर्ण असतो. सर्व स्वर आणि स्वरयुक्त व्यंजन ही अक्षर आहेत, म्हणजे स्वर अक्षर आहेत. फक्त जर व्यंजन असेल तर अक्षर नसतं. व्यंजनात जेव्हा शेवटी आपण स्वर मिसळतो तेव्हा ते अक्षर होतं. त्यानंतर आपण बघितलं की व्यंजनात जर स्वर मिसळला की अक्षर होतं, म्हणजे सूत्र कसं आहे? व्यंजन अधिक स्वर बरोबर अक्षर. मग आता आपण बघितलं आहे की क मध्ये अ जर मिसळलं तर क होतं. असे 16 प्रकारचे अक्षरं बनतात. म्हणजे एखाद्या व्यंजनामध्ये 14 प्रकारचे स्वर मिसळून 14 अक्षरं आणि अम आहा हे दोन स्वरादी मिसळून दोन अक्षरं, असे 16 अक्षरं तयार होतात, तेव्हा त्याला आपण 16 खडी म्हणतो.
मुळामध्ये रू आणि लू यांचा 12 खडीमध्ये किंवा 14 खडीमध्ये समावेश नव्हता, पण 16 खडीमध्ये त्यांचा समावेश झाला. म्हणून आता 12 खडीची 14 खडी, 14 खडीची आता 16 खडी झालेली आहे. पूर्वी 12 खडी होती म्हणजे 12 अक्षरं होती, त्यानंतर 14 खडी झाली, त्यामध्ये या आणि ऑचा समावेश झाला तेव्हा ती 14 खडी झाली. पण आता रू आणि लू मिसळल्यामुळं ती आता 16 खडी झाली. ठीक आहे, म्हणजे यांच्यापासून अक्षरं बनली 16 प्रकारची, म्हणून त्याला 16 खडी म्हणतात. आता त्यानंतरचा घटक आहे शब्द. ठराविक क्रमाने आलेल्या अक्षराच्या समूहाला काही अर्थ प्राप्त होत असेल तर त्याला शब्द म्हणतात. उदाहरणार्थ आपण बघितलंच होतं ब द क आहे की नाही, तर तीन अक्षरं एकत्र आली, त्यांच्या अक्षराच्या समूहाला अर्थ आहे म्हणून तो शब्द आहे. शब्द हे अक्षरांनी बनलेले असतात. आता तुम्हाला एक माहिती आहे की शब्दामध्ये पद येतं. आता पद जो शब्द वाक्यात वापरला जातो त्याला पद म्हणतात. आता यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा आहे प्रकृती आणि विकृती. मूळ शब्दाला व्याकरणामध्ये प्रकृती म्हणतात, पण जर मूळ शब्दात आपण बदल केला तर तयार होणारं नवीन रूप विकृती आहे. विकृतीलाच आपण पद म्हणतो आणि पदांचा संबंध वाक्याशी येतो, कारण पद हे वाक्यात वापरलं जातं. त्यानंतर अजून एक महत्त्वाचा मुद्दा आपण पाहिला होता, विलोमपद. विलोमपद वाक्य उलट वाचा सुलट वाचा दोन्ही पद्धतीने वाचलं तरी वाक्याचा अर्थ सारखाच राहतो, तेव्हा त्याला विलोमपद म्हणतात. जसं हाच तो चहा, चहा तो हाच. त्यानंतर वाक्य. वाक्य एक काय आहे? पूर्ण अर्थाचं बोलणं किंवा अर्थपूर्ण शब्दसमूहाला आपण वाक्य म्हणतो. दामल्यांच्या मते एक विचार पूर्णपणे व्यक्त करणाऱ्या स्वतंत्र शब्दाचा समुच्चय याला सुद्धा ते वाक्य म्हणतात. उदाहरणार्थ राम आंबा खातो, राम शाळेत जातो वगैरे वगैरे. त्यानंतर आपण पाहिला शेवटचा घटक व्याकरण. व्याकरण या शब्दाचा विग्रह वि अधिक आ अधिक कृ, कृ म्हणजे काय? करण असा होतो. व्याकरण शब्दाचा शब्दशः अर्थ स्पष्टीकरण असा होतो. आता व्याकरणच्या वेगवेगळ्या व्याख्या आपण पाहिल्या. भाषेचं स्पष्टीकरण किंवा भाषेचं शुद्धीकरण करणारं शास्त्र म्हणजे व्याकरण. श्रीपाद भागवत यांची व्याख्या काय? भाषेचे व्यवहार ज्या नियमांनी ठरवले जातात ते नियम स्पष्ट करणारं शास्त्र म्हणजे व्याकरण. महर्षी पतंजली पण व्याकरणाला शब्दानुशासन म्हणजे शब्दाची शिस्त किंवा नियमन म्हणतात. शुद्ध कसं बोलावं, शुद्ध कसं लिहावं हे व्याकरण शिकल्याने समजतं असं दादोबा पांडुरंग तर्खडकर म्हणतात. यानंतर आपण पाहिलं मराठी व्याकरणातील काही प्रारंभीचे ग्रंथ. मराठीमध्ये सुरुवातीला 1805मध्ये मराठी व्याकरणाचा पहिला ग्रंथ लिहिला गेला, मात्र तो इंग्रजी भाषेमध्ये लिहिला. त्याचं नाव होतं The Grammar of Maratha Language. लेखक होते विल्यम कॅरी. त्यानंतर 1824मध्ये महाराष्ट्र प्रयोग चंद्रिका हा ग्रंथ जो आहे तो संस्कृतमध्ये लिहिला गेला. याचे लेखक आहेत व्यंकट माधव. त्यानंतर 1826मध्ये पुन्हा एक प्रयत्न झाला, The Grammar of Maratha Language हेच नाव आहे इंग्रजीमधलं, म्हणजे स्वाभाविक आहे हा पण ग्रंथ इंग्रजीमध्येच लिहिला आणि याचे लेखक होते इब्राहिम खान मखब.
1836मध्ये महाराष्ट्र भाषेचं व्याकरण गंगाधर शास्त्री फडके यांनी पहिल्यांदा मराठी भाषेतलं लिहिलेलं पुस्तक आहे. म्हणजे मराठी व्याकरणाचं पहिलं मुद्रित व्याकरण किंवा छापलेलं व्याकरण जर म्हटलं तर 1836चं महाराष्ट्र भाषेचं व्याकरण, त्याचे लेखक होते गंगाधर शास्त्री फडके. यावरून आपल्याला एक लक्षात येतं, मराठी व्याकरणाचे पहिले व्याकरणकार जर म्हटलं तर गंगाधर शास्त्री फडके ठरतात. त्यानंतर 1836मध्ये महाराष्ट्र भाषेचं व्याकरण त्याच वर्षी पुन्हा एकदा निर्माण झालं, ते होतं मात्र दादोबा पांडुरंग तर्खडकर. पण पुढे चालून दादोबांचं व्याकरण हे अतिशय प्रसिद्धीस पावलं आणि गंगाधर शास्त्री फडके लोकांना लक्षातच राहिले नाही. यावरून बऱ्याचदा असं होतं की आपण पहिले व्याकरणकार कोण म्हटलं की आपण दादोबांना सांगतो, पण दादोबांच्या अगोदर गंगाधर शास्त्री फडके यांचं व्याकरण असल्याने पहिलं मुद्रित व्याकरण किंवा पहिले व्याकरणकार गंगाधर शास्त्री फडके आहे. दादोबांच्या जे महाराष्ट्र भाषेचं व्याकरण जे पुस्तक आहे त्यामध्ये मेजर कॅन्डी या इंग्रज अधिकाऱ्याने त्यांच्या पुस्तकामध्ये शिफारशी किंवा सूचना केल्या होत्या. त्यानंतर 1911मध्ये आणखी एक चांगला ग्रंथ लिहिला गेला व्याकरणाचा, शास्त्रीय मराठी व्याकरण. त्याचे लेखक आहेत मोरो केशव दामले. हा ग्रंथ व्याकरणातला ग्रंथसाहेब म्हणून ओळखला जातो. म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीचं व्याकरण या ठिकाणी, त्याला शास्त्रीय मराठी म्हणतो. याचं कारण काय आहे की संस्कृतमधल्या व्याकरणाचा उपयोग करून मराठीचं व्याकरण लिहिलं गेलं, ते मोरो केशव दामले यांनी लिहिलं. त्यानंतर 1952मध्ये महाराष्ट्र भाषेचे मराठी भाषेचे उच्चतर व्याकरण, मराठी भाषेचं उच्चतर व्याकरण महादेव पांडुरंग सबनीस यांनी लिहिलेलं आहे.